द्वैतवनाच्या सावलीत पांडव आपला वनवास सहन करत होते त्यांनी राज्य गमावले होते पण त्यांचा सन्मान आणि धैर्य अजूनसुद्धा शाबूत होते युधिष्ठिर शांतपणे आपल्या नियतीचा स्वीकार करत होता पण भीम मात्र आतून धगधगत होता आपल्या सूडाची संधी कधी येईल तो याचीच वाट बघत होता हस्तिनापुरात मात्र दुर्योधन आपल्या सुवर्णसिंहासनावर बसून त्याचे डावपेच आखत होता पांडव वनवास भोगत आहेत ही गोष्ट त्याला आनंद देत होती पण त्याला इतकं पुरेसं नव्हतं त्याला काहीतरी अधिक हवं होतं त्यांना खाली मान घालायला लावायचं होतं त्यांची हेटाळणी करायची होती एका संध्याकाळी दुर्योधन आपल्या प्रियमित्र कर्णाकडे गेला तो त्याला म्हणाला मी पांडवांना त्यांच्या दुःखात पाहू इच्छितो आपल्या गुरांसाठी जंगलात जाऊया असं सांगून मी तिथे जाणार आहे दुर्योधनाचे हे बोलणे ऐकून कर्ण हसत म्हणाला आणि तू तिथे गेल्यावर काय करणार आहेस त्यावर दुर्योधन पुढे झुकला त्याच्या डोळ्यात कपटी चमक होती तो कर्णाला म्हणाला मी त्यांना दाखवणार की त्यांनी काय गमावले आहे मी माझी समृद्धी वैभव आणि शक्ती पांडवांच्या डोळ्यासमोर मांडणार आहे त्यांना त्यांच्या लाचारीची जाणीव करून देणार आहे थोड्याच वेळात दुर्योधनने एक भव्य मिरवणूक काढली त्या मिरवणुकीमध्ये सोन्याने मडलेले हत्ती रेशीम आणि चांदीच्या वस्तूंनी सजलेली रथयात्रा सेवक आणि उत्तमोत्तम पक्वानांनी भरलेले मेजवानीचे ताट होते संपूर्ण जंगल दुर्योधनाच्या ऐश्वर्याने उजळून निघाले त्यांच्या येण्याच्या बातम्या आधीच पांडवांपर्यंत पोहोचल्या होत्या पांडवांपैकी भीमानेर आपला हात रागाने एका भिंतीवर आदळला आणि तो बाकी पांडवांना म्हणाला हा दुर्योधन आम्हाला चिडवायला आला आहे त्यावर युधिष्ठिर शांतपणे म्हणाला त्याला त्याच्या अहंकारात मग्न होऊ दे त्याचाच अहंकार त्याला एक दिवशी संपवेल दुर्योधन आणि त्यांच्या मित्रांनी एका सुंदर तळ्याच्या काठावर तळ ठोकला तेथील चंद्रप्रकाशात त्यांच्या जल्लोषाची मजल काही वेगळीच होती पण नियतीला वेगळेच ठरवायचे होते पुढे दुर्योधनाला कल्पनासुद्धा नव्हती की हे जंगल त्याच्या हवाली नव्हते ज्या जंगलात तो आला होता ते जंगल गंधर्वांचे राज्य होते ज्याचे नेतृत्व शक्तिशाली चित्रसेन करत होता दुर्योधनाचा गर्व त्यांना असहाय्य होता त्या रात्री एक जबरदस्त हादरा जाणवला आणि अंधारातून गंधर्व योद्धे प्रकट झाले दुर्योधन आपल्या रेशमी पोशाखात गर्वाने उभा होता त्याच्या चेहऱ्यावर बेदीचा लवलेसुद्धा नव्हता तो मजा करायला आणि त्यांच्या भाऊ पांडवांचा अपमान बघायला आला होता तो लढाईसाठी बिलकुल सज्ज नव्हता गंधर्व प्रमुख चित्रसेन शांतस्वरात म्हणाला हस्तिनापूरच्या युवराजा तुम्ही आमच्या प्रदेशात अतिक्रमण केले आहे हे जंगल आमचे आहे येथे तुमचा ऐश्वाराम सहन केला जाणार नाही तुमच्या लोकांना इथून घेऊन त्वरित निघून जावे त्यावर दुर्योधनाने आपले दोन्ही हात विठ्ठलासारखे कमरेवर ठेवले आणि तो गंधर्वाला म्हणाला निघून जा हे जंगल कोणाचेही नाही आणि मी कुरुवंशाचा उत्तराधिकारी दुर्योधन आहे तुमच्यासारख्या नाचगाणे करणाऱ्या लोकांकडून मी आज्ञा घेत नाही दुर्योधनाची ही, ही गोष्ट ऐकून सर्व गंधर्वांमध्ये कुजबूज सुरू झाली काहींनी तलवारी घट्ट पकडल्या चित्रसेनच्या चेहऱ्यावर एकदम राग आला तो त्याला म्हणाला तुझा अहंकार तुझ्या विनाशाला कारणीभूत ठरेल दुर्योधन आमचा संयम आमची कमजोरी समजू नकोस आम्ही लढाई टाळू इच्छितो पण जर तू आम्हाला अपमानित केलेस तर आमच्या शक्तीची खरी चव तुला कळेल गंधर्वांचे हे बोलणे ऐकून दुर्योधनाने कर्णाकडे आणि आपल्या सेनाधिकाऱ्यांकडे बघितले आणि मोठ्याने हसायला सुरुवात केली तो म्हणाला इशारा तू मला इशारा देतोस तुम्ही गंधर्व स्वर्गात वाजंत्री वाजवत गाणी गात जगता तर आम्ही क्षत्रिय रक्त सांडत युद्ध लढतो तुम्ही तुमच्या दैवी शक्तींमुळे उडता पण प्रत्यक्ष रणांगणावर तुमची उभे राहण्याची ताकद आहे का चित्रसेनला दुर्योधनवर थोडी दया आली तू तुम म्हणाला तू मोठी चूक करत आहेस दुर्योधन अजूनही वेळ गेली नाही गर्व सोड आणि शांततेत इथून निघून जा दुर्योधनाने आपल्या गदेवर हात ठेवला आणि तेव्हाच कर्ण पुढे सरसावला कर्णाची नजरही संतापाने लाल झाली होती दुर्योधन म्हणाला खूप झाले बोलणे जर तुम्ही गंधर्व स्वतःला खरे योद्धे समजत असाल तर चला आजच ठरवूया की खरा बलवान कोण आहे आता शांततेसाठी जागा उरली नव्हती चित्रसेन म्हणाला ठीक आहे दुर्योधन तुझ्या विनाशाची वेळ जवळ आली आहे असे म्हणत त्याने उंच केला आणि त्याच्या योद्ध्यांनी हल्ला सुरू केला गंधर्वांना असा उद्धटपणा सहन झाला नाही आणि तेव्हाच युद्ध सुरू झाले होते गंधर्व वाऱ्यासारखे तलवारी फिरवू लागले दुर्योधनाची सेना त्यांच्या वेगवान आणि दिव्य शक्तीसमोर काही वेळ टिकूच शकली नाही कर्ण पराक्रमीने लढला त्याचे बाण विजेसारखे झेपावत होते पण शेवटी तोही पराभूत झाला एकामागोमाग एक सर्व सैनिक भूमीवर पडले आणि दुर्योधन स्वतः सोन्याच्या साखळदंडात अडकून कैद झाला सकाळ होताच ही बातमी पांडवांपर्यंत पोहोचली पांडवांपैकी भीम हसत हसत म्हणाला याला हवं होतं तेच मिळालं त्याला तसाच राहू द्या आता तरी त्याचा अहंकार नाहीसा होईल पण युधिष्ठिर शांत होता त्याने दीर्घ श्वास घेतला आणि आपल्या भावांकडे पाहून म्हणाला दुर्योधन आपला शत्रू असला तरी तो आपला भाऊसुद्धा आहे आणि आपले कर्तव्य त्याला वाचवणे आहे यावर भीम संतापून म्हणाला तो कधीच आपल्यासाठी असे काही करणार नाही मग आपण का करावे युधिष्ठिर हळूच हसला आणि म्हणाला म्हणूनच आपण त्याच्यापेक्षा वेगळे आहोत आपण नेहमी धर्माचा मार्ग अनुसरला पाहिजे आणि मग त्यांचा राग बाजूला ठेवून पांडव युद्धासाठी सज्ज झाले अर्जुन आपल्या गांडीवधनुष्याचे सज्ज होऊन सैन्याचे नेतृत्व करत होता जेव्हा ते लोक युद्धभूमीवर पोहोचले तेव्हा गंधर्व पुन्हा लढाईसाठी तयार होते चित्रसेनने अर्जुनाकडे पाहून हसत विचारले अर्जुना ज्याने तुझा अपमान केला त्याच्यासाठी तू का लढतो आहेस अर्जुनाने धनुष्य उचलले आणि उत्तर दिले कारण हेच माझे कर्तव्य आहे आणि हाच माझा धर्मसुद्धा आहे जे युद्ध झाले ते अत्यंत भयंकर होते आकाश काळवंडले बाणांचा वर्षाव सुरू झाला अर्जुन वादळासारखा बाण सोडू लागला त्याचे बाण अग्नीसारखे भासू लागले गंधर्व योद्धे जरी अत्यंत शक्तिशाली असले तरी अर्जुनाच्या दिव्य अस्त्रांसमोर ते काही टिकू शकले नाहीत एकामागोमाग एक सर्व मागे हटले शेवटी चित्रसेन एकटाच उरला रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये समर्थ असे नक्की लिहा चित्रसेनने आपले शस्त्र खाली ठेवले तो म्हणाला अर्जुना तुझा विजय झाला मी दुर्योधनाला तुझ्या हवाली करतो पण पराभूत झालो म्हणून नाही तर तुझ्या सत्वासाठी खरी ताकद केवळ युद्धात नसते तर सन्मानात असते अर्जुनाने दुर्योधनाला मुक्त केले दुर्योधन त्याच्या समोर उभा राहिला त्याचा चेहरा अपमानाने लाल झाला होता ज्या लोकांना तो हसत होता त्यांच्यामुळेच आज त्याचा जीव वाचला होता दुर्योधनाने आपल्या गर्वाला गिळून हळूहळू अर्जुनाच्या दिशेने पाऊल टाकले त्याच्या शरीरावर कोणत्याही जखमा नव्हत्या पण अपमानाची जखम तलवारींच्या घावापेक्षा अधिक खोलवर होती ज्या माणसांना तो हसत होता ज्या दुःखाचा तो आनंद लुटू इच्छित होता त्याच माणसांनी आज त्याचे प्राण वाचवले होते त्याच्याकडे जाताना प्रत्येक पाऊल त्याच्या अहंकारावर ठसठसत होतं दुर्योधन अर्जुनासमोर चेहऱ्यावर कठोर भाव ठेवण्याचा प्रयत्न करत उभा राहिला मशालींच्या प्रकाशात त्याचे डोळे अत्यंत चमकत होते पण त्या प्रकाशाने त्याच्या अंतर्गत संघर्षाला झाकता येत नव्हते त्याचा आवाज नेहमीसारखा ठाम होता पण त्यात अविचारलेली कटुता स्पष्ट जाणवत होती पुढे दुर्योधन अर्जुनाला म्हणाला अर्जुना तू माझे आज प्राण वाचवलेस ही एक अशी देणगी आहे जी मी नाकारू शकत नाही मी एक क्षत्रिय म्हणून माझं कर्तव्य आहे की ते मला सांगते मी हे उपकार कधीच विसरणार नाही आणि ते उपकार मी तुला परत करावेत तू मला काहीही माग ते तुला मिळेल दुर्योधनाचे सैनिक ज्यांनी त्याचा पराभव पाहिला होता ते गप्प उभे होते कर्ण जो अजूनही लढाईच्या जखमांनी थकल्यासारखा वाटत होता तो खालीमान घालून उभा होता त्याला माहीत होते की दुर्योधनासाठी हे बोलणे किती कठीण आहे आणि हे त्याच्यासाठी सुद्धा सोपे नव्हते अर्जुन शांत उभा राहिला त्याच्या चेहऱ्यावर कुठलाही अभिमान किंवा तिरस्कार नव्हता तो दुर्योधनाच्या डोळ्यातली अस्वस्थता अपमान संताप आणि पराभवाचा त्रास स्पष्टपणे पाहू शकत होता अर्जुन दुर्योधनाला शांत आवाज म्हणाला दुर्योधना सध्या मला कोणत्याही बक्षिसाची गरज नाही पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव एके दिवस मी या देणगीची मागणी करेन आणि जेव्हा तो दिवस येईल तेव्हा तू तुझ्या तु जा शब्दाला जागशील अशी मी अपेक्षा ठेवतो दुर्योधनाला अजूनच राग आला एका पांडवाचे उपकार मानण्याची कल्पनाच त्याला सहन होत नव्हती पण क्षत्रियाने एकदा दिलेला शब्द परत घेणे एका क्षत्रियासाठी लज्जास्पद होते त्याने हलकासा मांडो लावले जणू एक मूक आव्हान स्वीकारत होता जेव्हा पांडवनी निघाले तेव्हा त्यांच्यापैकी भीम हसून म्हणाला दुर्योधना हे विसरू नकोस ज्यांना तू तु तुच्छ समजतोस त्यांनीच आज तुझे प्राण वाचवले आहेत भीमचे बोलणे ऐकून दुर्योधन गप्प राहिला तो रथावर चढला त्याच्या मनात फक्त एकच गोष्ट सुरू होती पांडव केवळ शूर नाहीत तर ते लोक त्याच्यापेक्षा महान आहेत दुर्योधनाचा रथ जंगलातून पुढे जात होता काही तासांपूर्वी हातांवर पडलेल्या सोन्याच्या साखळदंडाचे व्रण आता फक्त निशान म्हणून उरले होते पण त्याचा आत्मसन्मान मात्र जखमी झाला होता त्याचे शिबिर जवळ आले तशी एक शांतता पसरली जे सैनिक त्याचा जयजयकारात करत होते ते आता मानाखाली घालून उभे होते त्याच्या सर्वात जवळच्या मित्राने म्हणजेच कर्णाने त्याला पाहताच मान खाली झुकवली दुर्योधन शिबिराजवळ रथावरून खाली उतरला त्याने हे शिबीर आनंदासाठी उभारले होते आपल्या वैभवाचे प्रदर्शन करून पांडवांचा अपमान करायचा होता पण आता त्या सर्व श्रीमंतीचा उपयोग काय त्याच्या डोक्यात फक्त एकच गोष्ट फिरत होती त्याला वाचवले ते पांडवांनी त्याने पांडवांना लाचार बघण्याचे स्वप्न पाहिले होते पण नियतीने त्याच्याशी क्रूर खेळ खेळला होता भीमाचे शब्द त्याच्या मनात पुन्हा पुन्हा फिरू लागले हे विसरू नकोस दुर्योधना ज्या लोकांना तू तु तुच्छ समजतोस त्यांनीच आज तुझे प्राण वाचवले आहेत त्या सत्याचा भार त्याच्या मनावर प्रचंड होता त्याचा अहंकार आता आगीसारखा धगधगत होता रात्र झाली तसा त्याचा परममित्र कर्ण पुढे आला तो म्हणाला आपण पहाट होण्यापूर्वी निघायला हवं हे ठिकाण आपल्याला अपमानातच स्मारक झालं आहे दुर्योधन काही वेळ तसा शांत राहिला समोरच्या अग्नीकडे टक लावून पाहात तो विचार करत होता मग हळूहळू त्याने आवाजात तिरस्कार मिसळत विचारले कर्ण तू त्यांचे चेहरे पाहिलेस का त्यांच्या डोळ्यातली विटंबना पाहिली का दुर्योधनाची ही गोष्ट ऐकून कर्ण शांत राहिला त्याला उत्तर माहीत होते तो म्हणाला हो मी पाहिलं दुर्योधनाने जोरात श्वास घेतला आणि संतापाने उत्तर दिले त्यांनी मला लज्जित केलं मला म्हणजेच हस्तिनापूरच्या युवराजाला त्यांनी माझा सन्मान हिरावून घेतला आणि आता ते लोक अपेक्षा करतात की मी त्यांचे उपकार मानावे कर्णाने दुर्योधनाच्या खांद्यावर हात ठेवला गंधर्व असामान्य योद्धे होते तू एकट्याने त्यांच्याशी सामना करू शकला नसतास दुर्योधनाने संतापाने कर्णाचा हात झटकला माझ्या पराभवाची कारणं सांगू नकोस मला गंधर्वांची पर्वा नाही मला फक्त पांडवांचा अपमान सहन होत नाही त्यांनी मला वाचवले नाही तर माझ्या गर्वाला ठेस पोहोचवली आहे त्याचा आवाज आता आधीपेक्षा कठोर झाला होता ते समजतात की मी आता नम्र होईल की मी त्यांच्या उपकारांमध्ये बांधला जाईन पण नाही करणं हे शेवट नाही हीच तर सुरुवात आहे मी त्यांना हे आठवण करून देईन की त्यांनी कोणाशी शत्रुत्व घेतलं आहे दुर्योधनाचे बोलणे ऐकून कर्ण शांत राहिला तो दुर्योधनाचा हा प्रचंड संताप ओळखत होता आणि कुठेतरी तोही त्याच्याशी सहमत होता पहाटेचा प्रकाश पसरत असताना दुर्योधनाने पुन्हा आपला रथ चढला जे सोनेरी निशान विजयाचे प्रतीक होते ते आता अपमानाचे सावट होते पण त्याला त्याची फिकीर नव्हती तो जंगलात पांडवांचा अपमान करण्यासाठी आला होता पण आता तो स्वतःच्या मनात पेटलेल्या आगीसह परतत होता तो हा दिवस कधीच विसरणार नव्हता आणि पांडवसुद्धा नाही कारण महाभारताच्या युद्धाची ठिणगी आज पेटली होती पण युद्धभूमीवर नाही तर अहंकारांच्या जखमांमध्ये होती मित्रांनो रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार धन्यवाद